देवळीत इंदिरा गांधींच्या पुतळ्याच्या गळ्याचा शिवसेना झेंडा बांधल्याची घटना घडली. तर पुतळ्याच्या चेहऱ्याला अर्धवट रुमाल बांधण्याचा खोडसाळपणा एका अज्ञाताने केलाय. या संदर्भात युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष Kiran Thackeray यांनी पुतळा स्वच्छ धुवून हार अर्पण करत पोलिसांना निवेदन दिलंय.
बाजून गाठ बांधली आणि हा शिवसेना
तसंच पोलिसांना अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
पक्षाचा झेंडा सुद्धा त्याला बांधलेला आहे. खरं तर प्रशासनाचं महापुरुषांच्या पुतळ्याकडे असलेलं.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी. निलेश, नेमकं काय घडलंय, हा खोडसाळपणा कोणी केलाय?
नक्कीच दीपाली, वर्ध्याच्या देवळी तालुक्यामधील ही घटना आहे. देवळीमधील बसस्थानक परिसरामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी यांचा पुतळा आहे आणि या पुतळ्याला कोणतरी अज्ञात इसमाने मध्यरात्री हा प्रकार घडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. कोणतरी अज्ञात इसमाने अर्धवट असा रुमाल बांधला आणि त्या रुमालाच्या आतमध्ये शिवसेनेचा झेंडा जो आहे तो सुद्धा गळ्यामध्ये टाकलेला होता. ही बाब निदर्शनास आल्यानंतर जे युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष आहे Kiran Thackeray त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन तो रुमाल सोडला. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो, तो रुमाल पण सोडला आणि शिवसेना झेंडा पण सोडला. त्यानंतर माजी राज्यमंत्री रणजित कांबळे यांनी सुद्धा तात्काळ या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्यांनी पोलीस अधीक्षकांची चर्चा सुद्धा केलेली आहे आणि आता शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पोलिसात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे अतिशय गजबजलेल्या चौकामध्ये हा प्रकार घडल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. दीपाली.
निश्चितच निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.